नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संपूर्ण ऑडियन्स, संपूर्ण जे काही माझे सबस्क्रायबर्स आहेत आणि जे आता नवीन आलेले आहेत त्यांना त्यांनासुद्धा सगळ्यांना खूप खूप मनापासून सगळ्यांचे स्वागत करते. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचे टिप्स सांगत आहे की सर्व लाडक्या बहिणी, जसे की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत पण सांगितलेले आहे आणि ते मी पुन्हा सांगत आहे, लाडक्या बहिणी जूनचा हप्ता आला नाही अशा भरपूर बहिणी आहेत. म्हणजे असे वाटते आहे आता की जवळजवळ एटी पर्सेंट बहिणी अशा आहेत की त्यांना जून महिन्याचा हप्ता आलेला नाही. परंतु आता हे बघण्यासारखे आहे की आता जुलैचा हप्ता जो येणार आहे ऑगस्टमध्ये, आपल्याला लवकरच आता ऑगस्टमध्ये जुलैचा हप्ता मिळणार आहे. तर तेव्हा ज्या बहिणींना जूनचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींना पण हप्ता मिळेल की नाही हे आपल्याला कोणाला काही कळायला मार्ग नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये असंख्य प्रश्न चालू आहे की आपण लाडकी बहीण योजनेत आहोत की नाही. म्हणजे ज्या बहिणी पात्र आहेत अशाही बहिणींना प्रश्न पडलेला आहे आणि ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांनाही कळायला मार्ग नाही की काय एक्झॅक्टली काय होतंय म्हणून. तर लाडक्या बहिणी, महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये जे आहे ते सर्व आपण जाणून घेणार आहोत. परंतु सर्व लाडक्या बहिणी, आतापर्यंत मला मॅक्सिमम ज्या कमेंट्स आलेल्या आहेत त्यामध्ये सर्व बहिणी ज्या आहेत त्या बहिणींनी सगळ्यांनी मला हेच कमेंट्स केलेले आहेत की जून हप्ता आला नाही. आणि सगळ्या बहिणींनी सांगितलेलं आहे, कोणी सांगली आहे, कोणी कराड आहे, कोणी नाशिक आहे, कोणी धुळे, यवतमाळ, अमरावती आहे, भरपूर अहिल्यानगर आहे, सगळी ऑलमोस्ट म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून बहिणींचे कमेंट्स आहेत की त्यांना जूनचा हप्ता आलेला नाही. तर सर्व लाडक्या बहिणी, मी तुम्हाला याआधी महत्त्वाचं खूप खूप महत्त्वाचं सांगितलं होतं की तुम्ही तुम्ही जर पात्र असाल तर तुम्ही काय करायचं आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्ही नुसतं असं म्हणालात की मला जूनचा हप्ता आला नाही आणि जर तुम्ही पात्र असाल आणि तरीसुद्धा जर तुम्हाला ऑगस्टमध्ये येणारा जो आता हप्ता आहे, जुलैचा हप्ता मिळणार आहे ज्या बाकी बहिणी आहेत त्यांना, म्हणजे ज्या बहिणींना जूनचा हप्ता आला आहे त्या बहिणींना ऑगस्टमध्ये जुलैचा हप्ता मिळणार आहे. ओके, तर अशा बरोबर जर तुम्हाला पुन्हा हप्ता नाही आला, जुलैचा हप्ता जर नाही आला म्हणजे तुमचा जूनचाही हप्ता गेला आणि जुलैचाही हप्ता गेला, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही तुम्ही फक्त नुसत्या बसून राहिल्या आणि आम्ही आम्हाला हप्ता आला नाही असं म्हणून तुम्हाला पुन्हा तुमचे हप्ते सुरू होणार नाही आहेत. तर ज्या बहिणी पात्र आहेत त्या बहिणींनी काय करायचं आहे मी तुम्हाला पुन्हा अत्यंत महत्त्वाचा अपडेट या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्व बहिणी व्हिडिओ संपूर्ण बघा, पहिलेपासून शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला कळेल आणि तरच तुमचे हप्ते पुन्हा सुरू होणार आहे. नाही तर एकदा हप्ता बंद झाला की पुन्हा लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला हप्ता मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला लढावं लागेल.
न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे हप अपडेट माझ्या हाती आले होते ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले होते की हजारो बहिणी अशा आहेत की त्या पात्र आहेत. तर त्या बहिणींनी काय केलं तर त्या लढत आहेत, त्यांनी अर्ज केला. तर कुठे करायचा आहे अर्ज? ज्या बहिणी पात्र आहेत आणि तरीसुद्धा तुम्हाला हप्ता आलेला नाही आहे जून महिन्याचा, आणि अशा भरपूर बहिणी आहेत की त्यांना फेब्रुवारीपासून हप्ते बंद झालेले आहेत आणि अशामध्ये भरपूर अशा गरजू महिला आहेत आणि ज्या बहिणी पात्र आहेत अशांसोबत सुद्धा असं झालेलं आहे. तर तुम्ही काय करायचं आहे बघा, मी खूप सोपे आणि साध्या सरळ भाषेमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगत असते, तरीसुद्धा संपूर्ण व्हिडिओ बघितल्यावर जर तुम्हाला नाही कळालं तर मला नक्की कमेंट करा. तुम्हाला काही अडचणी असू देत, काही प्रश्न असू देत, तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर जर नाही कळालं तर कमेंट करायला मात्र विसरू नका. बघा लाडक्या बहिणी, तुम्हाला पुन्हा हप्ते सुरू करण्यासाठी काय करायचं आहे तर महिला व बालविकास विभागाचे ऑफिस म्हणजे कार्यालय हे प्रत्येक तालुका पातळीवर हे कार्यालय उपलब्ध आहे. म्हणजे समजा जर बहिणी पात्र बहिणी ज्या आहेत त्या समजा गावाकडून असतील किंवा खेडेगावातून असतील आणि आता अशा पात्र बहिणींचा जर लाभ बंद झालेला असेल तर त्या बहिणींनी काय करायचं आहे तर तुम्हाला कोणाला तरी समजा त्या बहिणींना काही येत नसलं, माझ्या काही समजा बहिणी जर शिकलेल्या नसतील तर कोणीतरी एखादा जाणकार व्यक्ती तुमच्यासोबत घेऊन जाऊन तुम्ही त्या जाणकार व्यक्तीला तुमच्यासोबत घेऊन जा आणि तुम्हाला महिला व बालविकास कार्यालयामध्ये जायचं आहे. तालुका पातळीवर प्रत्येक तालुक्याला हे कार्यालय उपलब्ध आहे. तर त्या महिला व बालविकास कार्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे. त्या कार्यालयात गेल्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि त्या अर्जासोबत त्या अर्जात काय लिहायचं आहे ते पण मी सांगते तुम्हाला पुन्हा. आणि त्या अर्जाबरोबर तुम्हाला जो मोबाईल नंबर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिलेला आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला पुन्हा अर्जामध्ये लिहायचा आहे. तुमचा फोटोसुद्धा तुम्हाला त्या अर्जाला लावायचा आहे आणि तुमचा अर्जाचा I D number म्हणजे तुम्ही जिथून फॉर्म भरला आहे, लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही जिथून केला होता तिथून तुम्हाला तुमचा अर्जाचा I D number मिळेल. तर तुम्हाला अर्ज करण्यापूर्वी जिथून तुम्ही फॉर्म भरलाय, समजा उदाहरणार्थ तुम्ही जर सरकारी पोर्टलवरून जर फॉर्म भरला असेल <clears throat> म्हणजे आपले महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे त्यावरून जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला ऑनलाईन त्याच्यावरून तुमचा I D number मिळेल, तुमच्या अर्जाचा I D number त्याच्यावरून मिळेल. किंवा तुम्ही जर ई सेवा केंद्र किंवा अंगणवाडीमधून जर तुम्ही तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला असेल तर तिथे जाऊन तुम्हाला तुमच्या अर्जाचा I D number आधी तुम्हाला आणावा लागेल. तुमचा आय अर्जाचा I D number आणल्यानंतर तुम्हाला हे सगळं सोबत न्यायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर, तुमचा अर्जाचा I D number, तुमचा फोटो आणि तुमचा अर्ज. तर अर्जामध्ये काय लिहायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर तुमचं नाव पूर्ण लिहायचं आहे, पत्ता लिहायचा आहे, तुमच्या बँकेचे डिटेल्स लिहायचे आहे, जे बँक खातं तुमच्या अर्जाला म्हणजे लाडकी बहीण योजनेचे हप्ते तुमचे ज्या बँक खात्यात येतात ते बँक खातं पूर्ण तुमच्या त्या बँकेचा पत्ता तुम्हाला त्या अर्जात लिहायचा आहे. आणि मग नंतर लिहायचं आहे, आधी सुरुवातीला तुम्ही आदरणीय सर म्हणा, तारीख वगैरे टाका किंवा महोदय म्हणा, आदरणीय महोदय म्हणा. नंतर तुम्हाला अर्जामध्ये लिहायचं आहे की आम्ही म्हणजे तुमचं स्वतःचं नाव लिहा आणि म्हणा की मी पात्र महिला असून लाडकी बहीण योजनेमध्ये मी पात्र असून तरीसुद्धा माझे हप्ते हे बंद झालेले आहेत, तरीसुद्धा माझा अर्ज लाडकी बहीण योजनेचा माझा अर्ज हा पुन्हा चेक करावा आणि मला संपूर्ण हप्ते जे माझे बंद झाले आहेत ते हप्ते मला पुन्हा मिळावेत आणि यापुढे येणारे पण पूर्ण हप्ते मला पुन्हा मिळावेत अशी आदरणीय सरांना विनंती. असा अर्ज तुम्ही करायचा आहे आणि त्या अर्जात तुम्ही सगळं व्यवस्थित सगळं लिहायचं आहे. पुन्हा सांगते की तुम्हाला अर्जाबरोबर काय काय द्यायचं आहे, काय काय जोडायचं आहे. अर्जाला तुमचा फॉर्म जोडा, तुमचा मोबाईल नंबर लिहा, तुमच्या बँकेचे डिटेल्स लिहा, बँकेचा पत्ता, कोणत्या बँकेत येतं त्या बँकेचा पत्ता, अर्जाचा I D number, photo आणि मोबाईल नंबर हे सगळं लिहा आणि तो अर्ज करा. तुम्हाला तिथे जे कोणी आहेत ना, तालुका पातळीवर जे कार्यालय आहे, ऑफिस आहे महिला व बालविकास विभागाचे, तेही तुम्हाला मदत करतील. तर स तिथे तुम्ही त्यांच्याकडनं सहकार्य मागा. जर तुम्हाला काही अडचणी आल्या, जर काही समस्या आल्या, तुम्ही तिथे महिला व बालविकास विभागाचे जे कार्यालय आहे तिथे तुम्ही सगळं त्यांना विचारा आणि तिथे तुमचा अर्ज सुपूर्द करा, म्हणजे तो अर्ज लवकर सरकारपर्यंत पोहोचेल आणि आता यापुढे येणारे हप्ते तुम्हाला पुन्हा मिळायला सुरुवात होईल. कारण की अशा म्हणजे अशा भरपूर हजारो बहिणी आहेत त्यांनी हे अर्ज केलेले आहेत. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा अर्ज करा, म्हणजे ज्या बहिणी पात्र आहेत तरी सुद्धा त्यांना जूनचा हप्ता आलेला नाही आणि अशा पण बहिणींनी मला कमेंट केलेली आहे की त्यांना फेब्रुवारीपासून हप्ते आलेले नाहीत. आणि तुम्ही पात्र बहिणी असाल तर तुम्ही हे काम नक्की करा, म्हणजे तुम्हाला यापुढे येणारे सगळे हप्ते येतील, मिळतील आणि जे या आधीचे तुम्हाला हप्ते नाही आलेले आहेत तेही तुम्हाला मिळतील. तर सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे, महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. आणि आजच म्हणजे आज रविवार आहे, रविवारी बारा वाजता जो व्हिडिओ आलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही नसेल पाहिला तर आठवणीने बघा, कारण की आता जी आपली शासनाची वेबसाईट आहे त्या वेबसाईटमध्ये नवीन अपडेट आलेला आहे. त्या अपडेटमध्ये काय सांगितलं आहे ते सुद्धा बंधनकारक आहे. लाडक्या बहिणीने जर ते केलं नाही तर तुम्हाला यापुढील येणारे हप्ते मिळणार नाही. तर तो सुद्धा व्हिडिओ बारा वाजता आलेला आठवणीने बघा.